काल पुणे या ठिकाणी एम पी एस सीची तयारी करणारे पोरं, एम पी एस सीमध्ये असतील दहा वीस टक्के पुण्यामध्ये जाऊन टाईमपास करणारे, स्वतःच्या भौतिक सुखाचा विचार करणारे, पण <clears throat> दहा दहा घंटे लॅबमध्ये बसून पोटाची उपासमार करून एक टाईम मेसवर जेवायचे आणि कुठंतरी काम करून शिकायचे. यातून क्लासला पैसा नाही, मेसला पैसा नाही, ज्या ठिकाणी रूम करून राहतो त्या रूमला पैसा नाही, कपडे घालायचा विषय नाही आहे, कमी किमतीत कुठं काय बसते, त्यातून आपल्या मायबापाच्या कष्टाची जाणीव, त्यातून अभ्यास करायचा आणि शिकायचे. मात्र असेच पोरं चहा प्यायच्या उद्देशानं सदाशिव पेठमध्ये एका कॅन्टीनच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी भरधाव वेगानं धावणारी जी कार आहे त्या कारनं बारा मुलांना चिरडलं. याच्यामध्ये काही अपंग झाले, काही आधू झाले. विनंती एकच आहे, अरे बाबा कायदा आहे, मग त्या पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात, भर दिवसा तिथं बलात्कार व्हायलेत, भर दिवसा चाकू हल्ले व्हायलेत, भर दिवसा तिथं खंडणी मागितल्या चालली, भर दिवसा कोणी कोणावर अटॅक करायले है ना, कोणी अपहरण करायले, कोणी छेडखानी काढायले. मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरगरिबाला स्वातंत्र्यपणे जगता येते का, हा फार मोठा प्रश्न आहे. याच्या अगोदर पोर्शे कार प्रकरण झालं, त्यावर न्यायालयानं किंवा पोलिसांनी कुठला निर्णय दिलाय आणि त्यावर काय तोडगा निघालाय आणि आणखी तर आमच्या वाचना ऐकण्यात ऐकलं आलं नाही. पण काल परवा ही घटना घडली. होईल काय माहिती आहे का, जर रोडवरला क्राईम याला जर जबर दुखापत होऊन एखादा व्यक्ती मरून दगावून देखील त्यावर गुन्हा नोंद होत, होत नसेल तर लोकांना क्राईम करायला तो एक आगळा वेगळा मार्ग सापडेल की बाबा रोडवर एखाद्याला उडवलं किंवा रोडवर वाहनाने एखादा माणूस मरण पावला तर लवकर जामीन होते, पण इथून पुढं खुनाचा मार्ग म्हणून लोक काय करतील, वाहनानं रोडवर आपलं दुश्मनी काढण्यासाठी एकमेकाला उडवायचं काम करतील. म्हणून विनंती आहे सरकारला कायदे जरा कडक करा. मी वारंवार आम्ही बोलत असतो कायदे कडक करा, केवळ कडक नाही तर त्याची अंमलबजावणी तात्काळ करा. आता कार चालवणारा एवढ्या फास्ट जाऊन त्याला काय घरी धतुरा काम होतं का, त्याला शेंगा सोलायच्या होत्या, हे सरकारनं थोडं विचार करायला पाहिजे. कळलं का? यावर कडक कारवाई करा, त्याची कार पुन्हा सोडू नका, है ना. ती कार एकदा म्हणजे जप्त झाली का तिला गन चढला पाहिजे. म्हणजे इथून पुढं मोटरसायकल पळवताना पण लाख वेळा कोणी विचार केला पाहिजे. अरे वारंवार सांगून कानात ते दीड रुपयाचे हेडफोन टाकता, कुठले गमचे गाणे ऐकता आणि त्या गममध्ये एखाद्या गोरगरिबाला उडवता, तो घरी कामगार असतो, काम करणार असतो, त्याच्यावर त्याचं घर डिपेंड असते. तुमच्या या बालिशपणामुळं त्याला एखादा अवयव गमावा लागतो, है ना. मग त्यानं घरासाठी काम कधी करायचं, त्याच्या घरातल्या लोकांचा उदरनिर्वाह कसा मिटवायचा, हे असे अनेक प्रश्न आहेत का नाही. तुमचा जरी माज होतो पण त्या माजामुळं कोणाचं तरी जीवन उद्ध्वस्त होतं. म्हणून कुठल्याच गोष्टीचा माज करू नका, कोणी पाहो ना पाहो पण वरचा आपला कार्यक्रम बरोबर करतो, कारण उसके काठी में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से. काल परवा ते विद्यार्थी होते, अरे रोडनं पोलीस भरतीची तयारी करणारे शहरामध्ये त्याला अकॅडमी परवडणं, त्याला ग्राउंड परवडणं, त्याला मेस परवडणं, म्हणून गावाकडे ग्रामीण भागात काय करू लागले, बऱ्यापैकी प्रॅक्टिस करू लागले. दरवर्षी दहा वीस पोरं रस्त्यानं प्रॅक्टिस करत असताना कुठल्या तरी वाहनानं, कुठल्या तरी एस टीनं, कुठल्या तरी ट्रकनं चिरडलेत आणि ते मेलेत. ह्याही घटना आपण पाहिल्या. इथं गोरगरीब मेला, तर या देशात तीळ मात्र कोणालाही फरक पडत नाही, पण त्याचं जीवन असं रस्त्यावर मारू नका. त्याचेही स्वप्न आहेत, त्याच्याही मायबापाचे कष्ट आहेत, काहीतरी आगळं वेगळं त्या मायबापासाठी करण्याचे स्वप्न त्या लेकरानं पाहिलेत, ते पूर्ण होऊ द्या. आणि अलीकडं नवीन नियम बदलला आहे, म्हणजे लक्षात घ्या, हा रस्ता आहे तर जुन्या काळात आपण रस्त्याच्या डाव्या बाजूनं जायचो, कळलं का? आता रस्त्याच्या आपल्याला उजव्या बाजूनं जायचंय, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. का तर या साईडनं चालत असताना जर वाहन इकडून येत असेल तर आल्यावर टुनकून तुला उडी मारून पलीकडे पळता आलं पाहिजे, म्हणून आता इथून पुढं उजव्या हातानं चालायचंय, कळलं का? तुला उजव्या हातानं चालायचंय फक्त व्यक्तीला, वाहनं तर त्यांच्या साईडलाच चालतील, तिकडून येणारं वाहन या साईडनं असेल, चालताना मात्र तू या साईडला असेल, बुटकून अंगावर यायला पुटकून उडी मारायची, बाजूला पळून जायचं. तात्पर्य तू चंचल पाहिजे, हे ना, तू ऍक्टिव्ह पाहिजे, तू मैदान नसायला पाहिजे, भद्या डोक्याचा नाही पाहिजे. नाही तर वाहन आलं आणि तुला चालता पण नाही आलं, त्याच्यात या गमचे गाणे है ना, टकुऱ्याला लागल्यावर मग कळालं तुला जीता था जिसके लिए, है ना, मौका मिलेंगे तो हम बता देंगे, मेला तू, तसं होऊ नाही. त्याच्यानंतर गंगाखेड रोडला असे बाजूला कठडे टाकलेले आहेत. तमाम मोटरसायकल चालवणाऱ्या बांडगुळांनो, वारंवार पाहतो मी, भरधाव वेगाने गाड्या चालतो, रस्ता लहान आहे, त्याच्यानंतर जास्त रहदारीचा आहे, तू मेला तर काही फरक पडत नाही, तू समाजसुधारक विचारवंत नाही, तुझी पुण्यतिथी जयंती साजरी होणार नाही, तू हेडफोन, ती या दुधाच्या कॅटल्या, त्याच्यानंतर तीन चार जण तू या उरावर बसलेले, अशा गाड्या चालवण्यासाठी हा रोड तुला उड्डाण पुलापासून ब्राह्मणगावपर्यंत नंतर तुला रोड यायचे, त्यानंतर पांढरी रेषा आहे, त्याच्या पलीकड तू हा गाडी चालवावी, एवढी तरी थोडी अक्कल शिक, कारण तू जगला पाहिजे. पंचवीसाव्या वर्षी ह्या बापानं तुला मेल्यावर खांदा देऊ नाही, म्हणून तो जगणं गरजेचं आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला, ट्रॅफिकमध्ये काम करणाऱ्या पोलीस यंत्रणेला विचार आहे, नुसते एखाद्या ठिकाणी बसू नका, अशा भरधाव वेगानं गाडी पकडली, लांब कोपऱ्यात न्या, तुम्हाला भरे खुल्या मारता येत नाही, पण कोपऱ्यात नेऊन अशा हरामखोराला चांगलं हाना. गाडी पळवतो काय काम आहे, हा घरी तुला काय काम आहे. आणि बुलेटवाले है ना, मोठमोठं सायलेन्सर वापरणारे है ना, भरधाव वेगानं सायलेन्सर स्पीड वाढवून जोरात आवाज करणारे, तुम्ही फार थाटात नेता, बढिया टाईट कपडे घालता, पण तुम्ही गेल्यावर तुमच्या घरच्याची, माईची, बहिणीची, भावाची, खानदानीची लय लोक चांगल्या पद्धतीने आठवण काढतात. म्हणजे तू इकडे हरिपाठाला जातो पण घरी काल्याचं कीर्तन होणं याची तू काळजी घ्यावी. माज कुठल्याच गोष्टीचा करू नका, आपल्याकडे जेवढी शेती आहे तेवढा काही लोकांचा धुरा आहे, म्हणून वाहनं सावकाश चालवा, आपली आणि आपल्या घराची काळजी घ्या, नजर हटी दुर्घटना घटी. आणि पैदल चालणाऱ्या तमाम भावांना विनंती आहे, बाब्या तुला आता उजव्या हातानं चालायचंय, पुढून आलेलं वाहन तुला दिसलं पाहिजे, तू सतर्क झाला पाहिजे, टुमकून उडी मारून पलीकडे गेला पाहिजे, पण वाचला पाहिजे. तात्पर्य तो लक्ष तुझ्या लक्षावर असल्याशिवाय लोक तुला लक्षात ठेवत नाहीत, म्हणून वाहनं सावकाश चालवा. गंगाखेड रोडकडे जात असताना हे दोन बारिकेड असे बाजूला केलेले आहेत, त्याच्या मधातून चला, त्याच्या पलीकडे वाहनं चालवा, इथं बिनाकामी मधात येऊ नका. आणि कोणी धडकलं मेले, ताण घेऊ नका, मातीला आम्ही येत जाऊ. शोक संदेश म्हणून छान पद्धतीने मग भाषण होईल. बाकी तुमची इच्छा, जगा आणि जगू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुण्यामध्ये जी गोष्ट घडली त्याच्यावर कडक कारवाई करा. इथून पुढे विद्यार्थी ग्रामीण भागातून पुण्यामध्ये शिक्षणासाठी जातो, ते शिक्षणाचं माहेरघर हे जे विशेषण पुण्याला लागलं आहे ते पुसणार नाही याची काळजी प्रशासनानं आणि खऱ्या अर्थानं सरकारनं घ्यायला पाहिजे. धन्यवाद.